मुलांनो, ऐकताय ना ह्या गोष्टी? आणि मुख्य म्हणजे तुम्हाला आवडतायत का? मी आज तुम्हाला दोन शिष्यांची गोष्ट सांगणार आहे. आता रामदास स्वामी यांची कीर्ती खूप पसरली होती आणि खूप जणांनी त्यांचं शिष्यत्व पत्करलं होतं. खूप जण त्यांना गुरु मानायला लागले होते. अशाच एका शिष्यामध्ये सतीबाई नावाची महिला होती. एकदा ती स्वामींचं दर्शन घ्यायला गेली तेव्हा रामदास स्वामींनी तिला सांगितलं की तू स्वयंपाक कर आणि तुझ्या हातचा स्वयंपाक आज मी माझ्या मारुती रायाला दाखवणार आहे. मग त्या सतीबाईंनी स्वयंपाक करून आणला आणि ते ताट रामदास स्वामींच्या हातात दिलं. रामदास स्वामी म्हणाले की मी मारुतरायांना ह्या नैवेद्य दाखवून येतो, पण तू परत मागं बघायचं नाहीस, मागं वळून अजिबात बघायचं नाहीस. बरं म्हणते ती आणि रामदास स्वामी असं ताट घेऊन जातात आणि ती तिथे उभी असते पाठमोरी. पण ती मनात विचार करत असते की रामदास स्वामींनी मला असं का सांगितलं, आपल्या गुरूंनी असं का सांगितलं की तू मागे अजिबात वळून बघायचं नाहीस. ती बराच वेळ तिथे थांबली आणि तिला असं वाटलं की बघूया का नको, बघूया का नको असं करत तिनं हळूच बघूया म्हणून मागं वळली आणि तिला तिथे प्रत्यक्ष मारुतरायांचं दर्शन झालं आणि मारुतीराया रामदास स्वामींबरोबर तिथे भोजन करत होते आणि तिला ते त्यांचं रूप बघून, तिला ते सगळं दिव्य त्यांचं रूप बघून सहन झालं नाही आणि ती तिथं बेशुद्ध होऊन पडली. रामदास स्वामींच्या लक्षात आलं की साहजिक आहे, तिला एकदम असं आपलं जरी मी तिला बघू नको म्हणून सांगितलं होतं तरी तिने बघितलं आणि तिला ते सहन झालेलं दिसत नाही आहे, त्यामुळं ती बेशुद्ध पडली. मग त्यांनी पाणी वगैरे तिच्या तोंडावर मारून ती शुद्धीत आली आणि तिला असं सांगितलं की या प्रताप मारुतीची तू स्थापना कर, त्याचं मंदिर बांध असं सांगितलं. आणि तो प्रताप मारुती म्हणजे रामदास स्वामींनी जे 11 मारुती स्थापन केले आहेत त्यातला चाफळ येथील हा प्रताप मारुती. आता दुसऱ्या शिष्याची गोष्ट मी तुम्हाला सांगते की अशीच एकदा रामरायांची मिरवणूक काढलेली होती, तेव्हा वाटेतून जाता जाता अशा काही झाडाची फांद्या अशा आलेल्या होत्या. तेव्हा रामदास स्वामी म्हणाले शिष्यांना की या फांद्या कापा म्हणजे आपल्याला मिरवणूक पुढे नेता येईल. पण एक अट घातली त्यांनी की ही जर फांदी कापायची असेल तर फांदीच्या टोकाशी बसायचं आणि फांदी कापायची.
पण शिष्य म्हणले, जर टोकावर बसलं आणि फांदी कापली तर आपण खाली पडू, म्हणून बरेच जण तयार झाले नाहीत. पण त्याच्यामध्ये एक अंबादास नावाचा शिष्य होता. तो म्हणला, मी तसं करतो, मी फांदीच्या टोकावर बसून फांदी कापतो. म्हणून तो फांदी कापायला बसला टोकावरती आणि जशी जशी फांदी कापायला लागला तशी ती फांदी अशी खाली यायला लागली आणि ती फांदी तुटली आणि त्या फांदीसकट तो अंबादास विहिरीमध्ये पडला. तिथे सगळे असे गावकरी होते, शिष्य होते, ते रामदास स्वामींकडे बघायला लागले की तुमचा शिष्य विहिरीत पडला आहे आणि तुम्ही काहीच कसं बोलत नाही, आणि तुम्हाला माहीत होतं की जर फांदीच्या टोकावर बसून फांदी कापली तर कुणीही असलं तरी ते पडणार आहे म्हणून. रामदास स्वामी शांत होते. ते विहिरीच्या इथं गेले आणि त्यांनी हाक मारली, अंबादास, अरे अंबादास. आणि अंबादासनी चक्क खालून ओ दिली आणि तो वरती आला आणि रामदास स्वामींच्या त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ग्रामस्थांनी सगळ्यांनी बघितलं, इतर शिष्यांनी बघितलं की हा विहिरीत पडूनसुद्धा याला कुठंही साधं खरचटलं नव्हतं, काहीही तिला जखम झाली नव्हती, दुखापत झाली नव्हती. त्यामुळं सगळ्यांना खूप खूप आश्चर्य वाटलं. त्यामुळं अशी गुरुवर श्रद्धा पाहिजे. मग रामदास स्वामींनी त्याचं अंबादास नाव बदलून कल्याण ठेवलं. पुढं कल्याण स्वामी हे अगदी पट्ट शिष्याच्या बरोबरीच्या पदावरती गेलेले आहेत. अशी पाहिजे गुरु शिष्यांची नातं पण पाहिजे. आणि आपण यातून असं शिकायचं आहे की गुरुंनी सांगितलेला शब्द पाळायचा, कारण आपल्याला जरी सुरुवातीला वाटलं की यातून काही धोका आहे, पण तो गुरु ही परीक्षा बघत बघत असतो. उगच आपण कुणाचाही गुरु पदाला ते आपल्याला ते मिळत नाही. आपण जरी म्हटलं की हे माझे गुरु आहेत, पण ते आपल्याला तसे मिळत नाहीत. ते आपली वेळोवेळी परीक्षा बघत असतात आणि आपली परीक्षा घेऊन त्याच्यामध्ये जर उतरलं तर ते त्यांच्या हृदयात आपल्याला स्थान देत असतात. म्हणून असं आपण या गोष्टीतनं शिकायचं की आपल्या गुरुवर आपण श्रद्धा ठेवायची. चला माझ्याबरोबर म्हणा, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.